हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा दिवस आहे भोगीचा. सणसुद्धा आल्यानंतर आपण जसं आवरतो तसं आम्ही पण गेलो पार्लरमध्ये, थोडंसं आवरून घेतलं आणि हा भोगीचा दिवस. भोगीच्या दिवशीची माझी देवपूजा झालेली होती. मस्त अशी देवपूजा करून घेतली. आज बनवायची होती भोगीची भाजी. जेवढ्या भाज्या माझ्याकडं होत्या तेवढ्या सगळ्या मी आदल्या दिवशीच निसून ठेवल्या होत्या, स्वच्छ अशा करून ठेवलेल्या होत्या, कारण सकाळी लवकर डबा वगैरे करायचा होता, त्याच्यामुळे सगळं काही आवरणार नव्हतं. मग आदल्या दिवशीच सगळ्या भाज्या निवडून एकत्र करून ठेवलेल्या होत्या. मला जेवढ्या भाज्या मिळाल्या तेवढ्याच मी घेतल्या. हुरड्याचं कणीस भेटलं होतं पण त्याला हुरडा पडलाच नाही, त्यामुळे हुरडा यंदा मी टाकलेलाच नाही. भाज्यांमध्ये वालाच्या शेंगा, वांग, वाटाणा, ओला हरभरा,
कोथिंबीर.
त्यानंतर गाजर घालून घेतलं आणि मग थोडेसे तीळ, तांदूळ, शेंगदाणे असं सगळं काही घेतलं. भाज्या आधी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, त्या सगळ्या एकत्र केल्या आणि शिजण्यासाठी ठेवून दिलं. आजच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ. तीळ घालून भाकरी आणि तीळ घालूनच भाजी करायची आहे. भाजी शिजायला टाकून दिली आणि त्यानंतर मग बाजरीची भाकरी मी करून घेतली. आजच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि भाजी खायची आहे भोगीची. भाकरीला मस्त असे तीळ लावून घेतले आणि कडक अशी बाजरीची भाकरी मी करून घेतली. तसं पाहिलं तर आजचं हे जे आहे भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर ही चुलीवरच करायला पाहिजे, परंतु आजकालच्या काळात चूल म्हणजे चुलीसाठी सगळं साहित्य आहे, परंतु कधी पेटवायची कधी करायचं काम उरकत नाही, त्यासाठी मी गॅसवरच सगळं करून घेतलं. भोगीच्या भाजीचा नैवेद्य देवाला पण दाखवून घेतला. आणि आज होतं माझ्या सासऱ्यांचं चौथं पुण्यस्मरण. नेमकं भोगीच्याच दिवशी त्यांचं पुण्यस्मरण आलं, बरोबर त्यांना जाऊन 4 वर्ष पूर्ण झाले. तर मग त्यांच्यासाठी पण मी नैवेद्याचं ताट बनवलं. नैवेद्याच्या ताटामध्ये तीळ घालून बाजरीची भाकरी, खेंगट, वरण, भात, भजे, कुरडई आणि गोडामध्ये कलाकंद आणला. तो विकतच आणला होता, कारण साहेबांना जायचं होतं ड्युटीवर, त्याच्यामुळं मग ते विकतच आणलं गोड आणि असं ताट करून त्यांना पण नैवेद्य दाखवला. आता पुण्यस्मरण सासऱ्यांचं होतं, पण आम्ही दोघांना पण नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर सगळ्यांनी दर्शन घेतलं.
त्या काळ्याचं काय नाव आहे काय माहिती.
त्यानंतर मी काही शूट घेतलं नाही, कारण काम भरपूर पडलेलं होतं. हे शूट आहे दुसऱ्या दिवशीचं, म्हणजेच मकर संक्रांतीचं. व्हिडिओ तुम्हाला जरा लेटच येतोय.
संक्रांतीचं ववसायला जवळजवळ 3 वाजल्यापासून चालू होतं, त्याच्यामुळे सकाळी काही मी जास्त शूट घेतलं नाही. सकाळचं घरातले काम आवरून घेतले आणि थेट 3 वाजताचं शूट घ्यायला सुरुवात केली. बरोबर 3:15ला आम्ही घरातून बाहेर पडलो होतो, कारण आज देवाला वसण्यासाठी थोडाच टाईम होता, 3 ते 6चा, त्याच्यामुळं गर्दी पण भरपूर होती. तर मंदिरात गेल्यानंतर भरपूर अशी गर्दी होती, परंतु वेळेतच आमचा नंबर लागला. त्यानंतर आलो बाहेर, सगळ्यांचं हळदी कुंकू झालं आणि आम्हाला बाळाला पण घेऊन जावं लागलं होतं, कारण वेळ भरपूर लागणार होता आणि ते घरी सांभाळायला कुणीच नसल्यामुळे आम्ही दोघी पण बाळाला घेऊन गेलो होतो. बाळूच्या आजोबांकडे बाळाला दिलं आणि मग आम्ही देवदेव केला. तर आता ही वेळ आहे संध्याकाळची. मी करत होते स्वयंपाक, पोळ्या वगैरे झाल्या होत्या माझ्या. मला करायचे होते भजे, कारण सगळ्यांना खायचे होते गरम गरम भजे.
तुला भात नाही खायचं? मग तो आमटी कशासोबत खाणार आहे? कशासोबत? पोळीसोबत? पोळी पण डाळ द्विदल धान्य नाही ना? हां.
सगळा स्वयंपाक झाला. त्यानंतर दिदीने सगळ्या देवांना नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतले. आता झाला होता प्रदोष काळ, देवाबत्ती करायची होती.
हा या.
हा व्हिडिओ तुम्हाला जवळजवळ 3 दिवसाचा येत आहे. भोगी, संक्रांत आणि त्यानंतर दुसरा दिवस किंक्रातीचा, असा 3 दिवसाचा व्हिडिओ येत आहे.
तनुचा घेतला की लेकरं तर पाहिजेत.
कारण संक्रांतीच्या काळात काम पण भरपूर असतं आणि छोटं बाळ असल्यामुळे कामं उरकत नाही, त्याच्यामुळे जास्त काही शूट मी घेतलेलं नाही. पण आता हा दिवस आहे किंक्रातीचा. आज मी आमच्या कॉलनीतल्या सगळ्या बायकांना बोलवलेलं होतं, कारण आज करायचं होतं बाळाचं बोरन्हाण.
नाही, त्याला डेकोरेशन करतात ना हो. ते वधीचं आडवं तिडवं लावी त्यात ना.
तर दीदीने मस्त असं सजवून ठेवलेलं होतं.
भांडण लागली होती.
ही सगळी सजावट दीदीनेच केली.
साई राहिला आता तुमच्या वाट्याच्या सगळ्या चॉकलेट साईला पाहिजे.
बोरन्हाण कसं करायचं याची काय आयडिया आम्हाला नव्हती, कारण कधी कुणाचं पाहिलेलं नव्हतं आणि गेलेलो नव्हतं, केलेलं नव्हतं.
तुम्ही घ्यायच्याच नव्हत्या, आता इथं घ्यायच्या.
परंतु आमच्या पद्धतीने म्हणजे जसं थोडंसं मोबाईलवर
थांबा उचलू नका, हे ते हे तिथंच ठेवा.
ठेवायचं का?
पाहून जसं करतात तसं करण्याचा प्रयत्न केला आहे.
मी क्लिप लावून ठेवली डोक्यात.
तुझं आवरलंय का?
ए जा ना बाई, जा ना ताई, घेऊन
हा.
काय ते?
घालीन तोंडात ती. चॉकलेट आहे ना,
नाही.
त्याला मागवतोय, ये दे ये दे.
दोरा आहे. हा.
बघा बाबा, म्हातारे बाबा काय चालतो, म्हातारे बाबा दाखव बरं एकदा, दाखव बरं, दाखव त्यांना, दाखव कसं चालतो म्हातारे बाबा, कसं चालतं, कसं चालतं. हा हा हा.
कसा चालतो योग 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 योग.
कसं चालतं म्हातारे बाबा? तप तप हा म्हातारे
एवढं वाकून
रात्र बाबा ना
कुठे कुठे गेले बघ बरं.
त्याला सगळं मग सगळं त्याला म्हणलं का ना ते शिकेल मग
मला एक अर्धा शब्द लगेच लेकरं कॅप्चर करतो.
ते बघ दाखव.
तो तो आवाज देतो, तो जा आवाज दे. ते बघ. मम्मीला पाहते ग.
खम खम खम. इकडे मंदाई कुठे? नाही, मंदाई म्हणताना आजी नाही कळत त्यांना, मंदाई कळती.
हा, मग कसं होईना पण चांगलं.
मंदाई. ज्योताला मी ज्योतामध्ये ज्योता ज्योताच म्हणतोय तो. मी ज्योता म्हणलं की ज्योता म्हणतोय तो.
म्हणणार ना.
कसं म्हणते तसं ते
आज ज्योताला मी हाक मारतो आता.
व्हिडिओ घेतला काय?
ए जात इकडे ये. दादू इकडे, दादू दादू इकडे ये.
एकच एकच एकच. आता थोडा एक एक दे, एकदाच नको देऊ. लय नको देऊ बाया, गोड आहे ना. हा. नका तुम्ही त्याला देऊ. एक एकच द्या. काय
नादी लावा.
नादी लावा फक्त, रडायचे नाही.
कुणाला नादी लावायचंय?
रडणार नाही ते, पण उसटपणा जास्त करतो.
अहो, त्यांचं हेच वय आहे तसं करायचं.
त्याला लय असं मासा त्याला आवडतं, असं पोरांच्या आवडतं, म्हणून त्याला घेऊन आले.
चॉकलेट
फोटो घेऊ.
नाही नाही,
ये ये. मांजर मांजर.
राहू दे.
तो तो काळ्या. हे बघ, हे बघ, माऊ.
मला इकडे जावं लागेल फोटो घ्यायला तुमच्या.
वाटावर बसली बाहेर.
तिथे तोंडात.
माझा फोन बघितला का? हा, इकडून घे दादा, काय इकडून घे असं.
आणि नाही दिलं ते
चला ना.
तिला लय गप्पा लागतात का?
मामा आले.
छान छान.
मग भेटल्यावर कोण नाही हसत. भेटल्यावर कोणी नाही हसत.
कुठं जायचंय?
त्याला वाटत असेल मला तर हात लावून देत नाही, तर त्याच्यामुळे म्हणत असेल नको. म्हणजे आम्ही किती बोलतो, जातो येतो आणि चक्करला चाललं की त्यांना हाका मारितो बाबा.
नाक मारतो बाबा बाबा करून.
आणि आता बाबा दिसतात तर तिकडे त्या रूमकडे जाय ना, माघारी फिरतोय.
इकडे पिलो.
कस काय पोरगी सगळ्यांचं हसत ये हाय ना?
आपल्या
सगळ्यांचा घ्या बरं का थोडं थोडा.
नाही नाही. दादा, आई कुठे? ए दादा, आई कुठे? सगळे आई कुठे? आई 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 कुठे? बसल्या का कुठे? माव कुठे बसले? माव कुठे? कुठे कुठे? म्हातारे बाबा लय वाकून चालते. म्हातारे बाबा, बाय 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 बाय, लय म्हातारे बाबा वाकून चालते ग. म्हातारे बाबा, म्हातारे बाबा, काय झालंय?
काय नाव आहे
तिला काय म्हणतात तुझ्या बाळाला ह्या?
चला मग, आमच्या दादाला नाही काय काही दे ना. दिले का नाही तू खायला? काहीच नाही दिलं, दादानेच दिले.
2 मिनिटं.
दर दर आहे खायला.
थांबा आता.
दर.
जागे.
दादा गेलता का
नव्हते गेलो.
तिकडं नको जाऊ. परत म्हणून मला नाही बोलवलं.
आम्ही जातो.
काढून टाकते. काकाला घेऊन नाही आलं तुम्ही. आता मला
बस बस बस.
नको नको ए,
ए, याला सोडा ना. ए, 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 हात काढा. घाला सगळ्यांना.
वा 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 वा.
तुम्ही आंघोळ घालायची गरज नाही, घ्या घालून जा.
दुसरं.
ओ.
धर ना बाई. धर.